नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन सन दोन हजार पंचवीस सव्वीस चा आपल्या चॅनलवरील आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, या कार्यक्रमाची, या उपक्रमाची आपण संपूर्ण सिरीज लावलेली आहे आणि संपूर्ण व्हिडिओ जे आहे ते स्टेप बाय स्टेप आपण बघितलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला तीन भागामध्ये जी माहिती भरायची आहे त्याची कच्ची माहिती आपण कशी तयार करायची याची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे व्हिडिओच्या माध्यमातून. त्यानंतर आपल्याला फोटो वगैरे कसे तयार करायचे, पूर्ण फाईल कशी तयार करायची आहे, त्या फोटोंना आपल्याला गुगल ड्राईव्हवर अपलोड कसं करायचं आहे, त्याची पीडीएफ वगैरे कशी तयार करायची याची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आता मित्रांनो, संपूर्ण आपली तयारी झालेली आहे. आता आपण त्या पोर्टलवर प्रत्यक्ष जे ऑनलाईन माहिती आपल्याला करायची आहे ते करणार आहोत. आणि मित्रांनो, यासाठी आपण जास्त काही मेहनत घेणार नाही आहोत. तिथे आपण एक ट्रिक वापरणार आहोत कॉपी अँड पेस्टची. अगदी सहजपणे आपलं जे हे काम आहे ते पूर्ण होणार आहे आणि लवकरच आपली माहिती भरून होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तो लाईव्ह डेमो आपल्याला दाखवणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन सन दोन हजार पंचवीस सव्वीस चा आपल्या चॅनलवरील हा जवळपास नववा व्हिडिओ असणार आहे. संपूर्ण पूर्वतयारी आपली झालेली आहे आणि आता आपण त्या पोर्टलवर संपूर्ण जे ऑनलाईन माहिती आहे ते भरणार आहोत. अत्यंत सोप्या पद्धतीने संपूर्ण माहिती भरणार आहोत. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, आजची ही जी माहिती आहे आपण जे ऑनलाईन करणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन ची, ही माहिती मी कॅम्प्युटरच्या सहाय्याने भरणार आहे. कारण आपल्याला जी ट्रिक वापरायची आहे कॉपी अँड पेस्टची, ती कॅम्प्युटरच्या सहाय्याने अगदी सहजपणे होणार आहे. तर मित्रांनो, मोबाईलवरून सुद्धा होणार आहे, परंतु तिथे थोडा वेळ लागणार आहे. तर आपल्याकडे जर कॅम्प्युटर अवेलेबल असेल तर आपण कॅम्प्युटरवरून भरण्याचा प्रयत्न करा, नाही तर मग मोबाईलवरून सुद्धा ते होणार आहे. तर बघा, कॅम्प्युटरवरून भरताना सुरुवातीला आपण त्या साईटवर जाणार आहोत आणि तिथे सर्वात अगोदर आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करण्यासाठी मित्रांनो आपल्याला आयडी पासवर्ड टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. आणि लॉग इन झाल्यानंतर आपण प्रत्यक्ष ती जी माहिती आहे ती भरून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, इथे आपलं लॉग इन सक्सेस झालेलं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचे दोन टॅब दिसणार आहे आणि तिथे माझी शाळा सुंदर शाळा हे जे टॅब आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे आणि इथे बघा संपूर्ण माहिती अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. या अगोदर पूर्ण सिरीज आपण बघितलेली आहे, आपल्याला या पोर्टलवर नेमकं काय दिसणार आहे सर्व आपल्याला माहित आहे. तर बघा, आता इथे आपल्याला तीन भागामध्ये माहिती भरायची आहे मित्रांनो. पहिला भाग जो असणार आहे पायाभूत सुविधेचा आणि त्यानंतर दुसरा एक असणार आहे आणि त्यानंतर तिसरा, असा तीन भागामध्ये आपल्याला दोनशे गुणांसाठी ते संपूर्ण माहिती भरायची आहे. तर इथे मित्रांनो आपल्याला काहीच टाईप वगैरे करायचं नाही आहे, फक्त एक दोन शब्द आपल्याला टाईप करावे लागणार आहे. त्यासाठी मी इथे मराठी करून घेतलेलं आहे आणि तिथे आपल्याला कॉपी पेस्टच करायचं आहे. तर ते कसं करायचं ते सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे.
तर बघा इथे काही भरलेली माझी माहिती आहे, इथे फक्त होय नाही शेवटचा जो शब्द असणार आहे तो आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे, बाकीचं इकडचंच आपल्याला इकडे कॉपी पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला ही माहिती भरता येणार आहे अगदी सहजपणे आणि आपले फोटो वगैरे तयार आहे. तर फोटो मित्रांनो आपण गुगल ड्राईव्ह मध्ये सेव्ह करून ठेवलेले आहे आणि ते आता आपल्याला इथे डाउनलोड करून घ्यावे लागणार आहे. ते सुद्धा कसे करायचे ते आपण आता पाहू. तत्पूर्वी बघा मित्रांनो एक मुद्दा मी आपल्याला इथे कॉपी पेस्ट करून दाखवणार आहे. तर यावर आपल्याला कंट्रोल सी करायचं आहे ते आणि त्यानंतर इकडे कंट्रोल व्ही केल्यानंतर इकडे ते पेस्ट होणार आहे. कंट्रोल सी आणि कंट्रोल व्ही हे आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो बघा अशा पद्धतीने आपलं हे जे कॉपी पेस्ट आहे अगदी सहजपणे होणार आहे. तर मित्रांनो आपल्याला संपूर्ण जे माहिती आहे संपूर्ण मुद्दा तो टाईप करून लिहिण्याची काहीच गरज नसणार आहे. इथे फक्त आपण कॉपी आणि पेस्ट करायचं आहे. तर बघा इकडून आपल्याला ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे, कंट्रोल सी करायचं आहे आणि इकडे ते पेस्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अगदी सहजपणे होणार आहे. आणि बाकीचा एक दोन शब्द आपल्याला लिहावा लागणार आहे होय नाही अशा पद्धतीने. आणि मित्रांनो कॉपी पेस्ट करताना तिथे काही चिन्ह येणार आहे, जसं ते आता जे इतर काही चिन्ह असणार आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि ते अगदी सहजपणे आपलं ते काम होणार आहे. जास्त मेहनत करण्याची आपल्याला काहीच गरज पडणार नाही आहे. तर मित्रांनो बघा आता मला तिथे फोटो वगैरे अपलोड करायचे आहे, त्यासाठी मी गुगल ड्राईव्ह मध्ये आलेलो आहो आणि इथे जे संपूर्ण फोटो आपण तयार करून ठेवलेले आहे त्याला नाव वगैरे दिलेले आहे एबीसीडी प्रमाणे आणि अगदी सोयीस्कर आपलं ते सर्व काम आपण पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. तर मित्रांनो आता कॅम्प्युटरवरून करताना आपल्याला हे जे फोटो आहे हे डाउनलोड करावे लागणार आहे. अगदी सहजपणे ते डाउनलोड होणार आहे. तर बघा एबीसीडी प्रमाणे संपूर्ण ते फोटो आहे आणि ते फोटो आपल्याला इथे डाउनलोड करायचे आहे. डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला तिथे अपलोड करायला अगदी सहजपणे ते करता येणार आहे. तर मित्रांनो बघा संपूर्ण फोटो जवळपास मी आता इथे डाउनलोड करून घेतलेले आहे. डाउनलोड झाल्यानंतर डाउनलोड सेक्शन मध्ये आपल्याला जायचं आहे आणि ते जे फोटो असणार आहे सर्व ते सर्व आपल्याला डेस्कटॉपवर घेऊन जायचे आहे किंवा इथूनही ते आपल्याला अपलोड करता येणार आहे, परंतु आपल्या सोयीसाठी मी हे सर्व फोटो जे आहे कॉपी पेस्ट करणार आहे आणि डेस्कटॉपवर घेऊन घेणार आहे. तर बघा हे जे सर्व फोटो आहे जवळपास बेचाळीस ते त्रेचाळीस फोटो आपण तयार करून घेतलेले आहे. याला मी आता डाउनलोड झालेले फोटो जे आहे याला कॉपी करून तिकडे डेस्कटॉपवर पेस्ट करून घेणार आहे. तर अगदी सहजपणे मित्रांनो आपलं हे जे काम आहे अगदी आपण व्यवस्थितपणे करत आहोत, कारण आपली संपूर्ण जी पूर्वतयारी आहे ते आपण करून घेतलेली आहे. तर बघा इथून आता मी आता कॉपी करतो आणि तिकडे डेस्कटॉपवर याला पेस्ट करून घेणार आहे. तर कॉपी झालेली आहे, आता डेस्कटॉपवर मी याला पेस्ट करून घेणार आहे. अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. तर बघा आता कॉपी तिकडून केलेली आहे, आता इथे आपण पेस्ट करणार आहोत. तर बघा संपूर्ण फोटो इथे आलेले आहे अशा पद्धतीने. तर मित्रांनो, परत आता आपण त्या साईडवर आलेलो आहोत. आपल्याला मिनिमाइज करून ठेवलेलं होतं. पायाभूत सुविधेची जी माहिती आहे, थोडक्यात जे वर्णन करायचं आहे ते आपण सर्व आपलं करून झालेलं आहे. आता आपल्याला इथे फोटो अपलोड करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मित्रांनो बघा, काही माझे करेक्शन होते ते मी इथे करून घेतलेले आहे आणि आता आपण तिथे फोटो जे आहे ते अपलोड करणार आहोत. अगदी सहजपणे आपल्याला करता येणार आहे मित्रांनो तिथे, कारण आपण सिरीजनुसार ते सर्व फोटो जे आहे ते तयार करून घेतलेले आहे एबीसीडी प्रमाणे आणि पहिल्या सेक्शन ते शेवटचं जे सेक्शन आहे त्याच्यापर्यंत पूर्ण एबीसीडी प्रमाणे त्याला नावं देऊन ठेवलेली आहे. त्यामुळे तर बघा, पायाभूत सुविधेची ही जी माहिती आहे याची आपण थोडक्यात वर्णन जे आहे ते करून घेतलेलं आहे प्रत्येक मुद्द्याचं. आता आपल्याला याचे फोटो अपलोड करायचे आहे. तर बघा, पायाभूत सुविधा हा पहिला मुद्दा आहे, यामध्ये पहिला भाग आहे आणि अडतीस गुणांसाठी आहे आणि यामध्ये मित्रांनो तेरा फोटो आपल्याला अपलोड करायचे आहे. तर बघा, पहिल्या फोटोवर मी क्लिक करतो, तिथे सरळ आपण क्लिक केल्याबरोबर ही फाईल आपल्यासमोर उघडणार आहे आणि इथून आपण नावं देऊन ठेवलेली आहे मित्रांनो एबीसीडी प्रमाणे. तर बघा, आता ए जे आहे पीडीएफ ए हे मी इथे सिलेक्ट करणार आहे आणि तिथे इथे आलेला आहे बघा, तिथे इन्सर्ट करणार आहे ते. तर ए पीडीएफ आलेली आहे. त्यानंतर जे दुसरा फोटो आहे त्याला बी नाव दिलेलं आहे, तर इथून बी सिलेक्ट करायचं आहे आणि इकडे ओपन वर क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा, आता हे बी इथे बी आलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एबीसीडी प्रमाणे जवळपास तेरा फोटो आहे. तर या पहिल्या सेक्शन मध्ये म्हणजे पायाभूत सुविधेमध्ये ते एम पर्यंत येणार आहे. सर्व फोटो मी अगोदर सिलेक्ट करून तिथे इन्सर्ट करतो आणि त्यानंतर आपल्याला मित्रांनो ते सेव्ह करायचं आहे. तर मित्रांनो बघा, पहिल्या सेक्शनचे जवळपास ए ते एम पर्यंत म्हणजे तेरा फोटो इथे आपण अपलोड करून घेतलेले आहे. आता हे सर्व फोटो आपल्याला तिथे दिसणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, आता याला आपल्याला अगोदर सेव्ह करावं लागणार आहे. तर खाली मित्रांनो एक बटन असणार आहे सेव्हचं, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आता हे जे आहे फोटो हे सर्व तिथे बघा डाटा सेव्ह सक्सेसफुली म्हणून आलेला आहे अशा पद्धतीने वर, याला क्लिक here करायचं आहे. क्लिक here केल्यानंतर आता ते जे फोटो आहे ते आपल्याला अपलोड झालेले तिथे एक नाव येणार आहे निळ्या रंगामध्ये त्या प्रत्येक फोटोच्या खाली. तर बघा, आता आपले फोटो जे आहे ते अपलोड झालेले आहे पायाभूत सुविधेचे तेरा फोटो. तर बघा, त्याच्या खाली प्रत्येक चूज फाईलच्या खाली तिथे पीडीएफचं ते नाव आलेलं आहे अशा पद्धतीने. तर आपण प्रत्येकाचे ते जे फोटो आहे त्यावर क्लिक केल्यानंतर ते ओपन होणार आहे. तर बघा, पहिला जो फोटो आहे त्यावर जर आपण क्लिक केलं तर बघा हा फोटो अशा पद्धतीने होता वर्गखोल्या ग्रंथालयाचा, हा फोटो तिथे अपलोड झालेला आहे. मित्रांनो अशा पद्धतीने तिथे दिसणार आहे आपल्याला. तर प्रत्येक फोटो मित्रांनो, कारण आपण त्याची पूर्वतयारी बरोबर केलेली होती, संपूर्ण नावं व्यवस्थित देऊन ठेवलेले होते. हा आरोग्य तपासणी प्रथमोपचार पेटीचा तिसरा फोटो आहे, तर त्यामुळे ते बरोबरच येणार आहे. काही आपल्याला घाबरून जायची गरज नाही किंवा काही तिथे मिसमॅच नाही होणार आहे, कारण आपण बरोबर नावं देऊन ठेवलेले आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट तिथे बरोबर ते अपलोड केलेले आहे.
आता मित्रांनो, खाली नेक्स्ट जे बटन आहे त्यावर क्लिक करून आपल्याला दुसऱ्या सेक्शनवर जाता येणार आहे. तर बघा, दुसऱ्या सेक्शनवर मी आलेला आहो आणि हे असणार आहे जवळपास एकशे एक गुणांसाठी ध्येय अंमलबजावणी. तर हे सगळ्यात मोठं सेक्शन असणार आहे मित्रांनो आणि यासाठी आपण जवळपास एकोणवीस फोटो तयार केलेले आहे. तर संपूर्ण सिरीज आपली आहे, फोटोचे जे नावं देऊन ठेवलेले आहे ते संपूर्ण बरोबरच आहे. तर एम पर्यंत तिथे झालेले आहे. आता एम एन पासून आपल्याला इथे फोटो अपलोड करायचे आहे. तर तत्पूर्वी मित्रांनो, थोडक्यात जे वर्णन आहे ते सर्व आपल्याला कॉपी पेस्ट करून घ्यायचं आहे. सर्व मी करून घेतलेलं आहे. काही करेक्शन होते ते सुद्धा मी करून घेतलेले आहे, कारण आपण पूर्वतयारी केलेली होती, त्यामध्ये मी काही माहिती भरलेली होती. त्यानंतर आमच्या मुख्याध्यापकांनी ते सर्व चेक केलं आणि जे काही करेक्शन होते ते मला सांगितले. आणि आता तिथे ते जे काही करेक्शन आहे तिथे मित्रांनो फक्त आपल्याला कॉपी पेस्ट केल्यानंतर होय नाही असं काहीतरी एक शब्द शेवटी लिहावं लागणार आहे. पूर्ण टाईप करायची आपल्याला काहीच गरज पडणार नाही आहे. जर आपल्याकडे कॅम्प्युटर अवेलेबल असेल तर अगदी सहजपणे आपलं ते काम होणार आहे. तर बघा, संपूर्ण आता ही माहिती इथे जे थोडक्यात वर्णन आहे हे मी करून घेतलेलं आहे. आता आपण इथे फोटो अपलोड करून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, दुसऱ्या सेक्शनची संपूर्ण जे थोडक्यात वर्णन आहे ते आपण करून घेतलेलं आहे. आता आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. तर पहिला जो फोटो आहे मित्रांनो एन वाला असणार आहे इथे, कारण एन पर्यंत पहिल्या भागाचे फोटो झालेले आहे. तर बघा, तो मी अपलोड करून घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा जो आहे एन ओ, त्यावर मी ओपन करून त्याला सिलेक्ट करून घेतो. सर्व फोटो पटापट मित्रांनो आपल्याला सिलेक्ट होणार आहे तिथे आणि सर्व फोटो सिलेक्ट केल्यानंतर तिथे इन्सर्ट केल्यानंतर आपल्याला ते सेव्ह करून घ्यायचे आहे. सेव्ह केल्यानंतर ते आपल्याला बघता येणार आहे. तर बघा, सर्व फोटो मी आता तिथे सेव्ह करून घेत आहे. तर मित्रांनो बघा, दुसऱ्या सेक्शनचे सर्व फोटो आता आपण इथे अपलोड करून घेतलेले आहे, संपूर्ण तिथे अपलोड केलेलं आहे. आता आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्यानंतर बघा ते आता सेव्ह होत आहे आणि बघा डाटा सेव्ह सक्सेसफुली म्हणून आलेला आहे. हे आल्यानंतर आपल्याला तिथे क्लिक here त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर आपले ते सर्व जे फोटो असणार आहे दुसऱ्या सेक्शनचे ते संपूर्ण अशा पद्धतीने दिसणार आहे. त्या चूज फाईलच्या खाली आपल्याला त्या फोटोचं पीडीएफचं ते एक नाव दिसणार आहे, डिफॉल्ट नाव निळ्या रंगामध्ये. त्यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला तो फोटो जो आहे तो व्ह्यू होणार आहे, कोणता फोटो आहे ते आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो आपण बरोबर नावं देऊन ठेवले, त्यामुळे आपला जो फोटो ज्या जागी यायचा तिथेच येणार आहे बरोबर. तर बघा, हे संपूर्ण फोटो आपण इथे तयार करून घेतलेले होते आणि याला एबीसीडी प्रमाणे नावं दिलेली होते. झेड पर्यंत झाल्यानंतर मित्रांनो झेड वन झेड टू असे नावं आपण तिथे दिलेले होते. तर जवळपास झेड सिक्स्टीन पर्यंत हे संपूर्ण बेचाळीस फोटो असणार आहे. तर बघा, आता हे दुसऱ्या सेक्शनचे सुद्धा संपूर्ण फोटो जे आहे ते अपलोड झालेले आहे आणि आता आपण नेक्स्ट करून जाणार आहोत तिसऱ्या सेक्शन मध्ये. तर मित्रांनो खाली जे नेक्स्ट बटन आहे त्यावर क्लिक केल्यानंतर आपण आता तिसऱ्या सेक्शन मध्ये आलेलो आहोत. तिसरं सेक्शन जे आहे ते एकसष्ट गुणांचं असणार आहे, शैक्षणिक संपादन. तर याची थोडक्यात जे वर्णन आहे ते आपल्याला कॉपी पेस्ट करून घ्यायचं आहे. मी माझं करून घेतलेलं आहे, तिथे काही करेक्शन वगैरे असणार आहे ते मी करून घेणार आहे.
आणि त्यानंतर आपण फोटो जे आहे ते अपलोड करून घेणार आहोत. तर अगदी सहजपणे मित्रांनो आपलं हे जे काम आहे होणार आहे. कॅम्प्युटर जर असेल तर आपलं काम लवकरच होणार आहे आणि मोबाईलवरून सुद्धा अगदी सहजपणे होणार आहे. तर बघा आता काही करेक्शन आहे इथे ते मी करून घेत आहे. संपूर्ण पहिले थोडक्यात वर्णन जे आहे प्रत्येक मुद्द्याचं ते आपल्याला लिहून घ्यायचं आहे, कॉपी पेस्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे फोटो असणार आहे ते अपलोड करून घेणार आहोत. तर बघा माझे काही करेक्शन आहे ते मी करून घेत आहे आणि त्यानंतर आपण फोटो अपलोड करू. तर मित्रांनो तिसऱ्या भागाचं आपलं संपूर्ण जे थोडक्यात वर्णन आहे ते करून झालेलं आहे. आता आपण इथे जे फोटो आहे ते सिरीज प्रमाणे आपला अपलोड करून घेणार आहोत. तर मित्रांनो तिसऱ्या सेक्शन मध्ये आपल्याला दहा फोटो अपलोड करायचे आहे. तर बघा झेड सेवन पासून हे सर्व फोटो येणार आहे आणि हे सर्व फोटो आपण इथे आता अपलोड करून घेणार आहोत. तर बघा अगदी सहजपणे आपलं हे जे काम आहे हे होत आहे, कारण आपलं पूर्वतयारी आपण परफेक्ट करून ठेवलेली आहे. फोटो वगैरे आपले सगळे डाउनलोड करून ठेवलेले आहे. तर बघा झेड सेवन पासून आता हे फोटो येणार आहे, कारण दुसऱ्या सेक्शन मध्ये मित्रांनो आपले एकोणवीस फोटो आपण अपलोड केलेले आहे तिथे. आता हे संपूर्ण जे शेवटचे दहा फोटो आहे हे आता या तिसऱ्या सेक्शन मध्ये आपण अपलोड करून घेणार आहोत. तर बघा पटापट आपण आपले जे फोटो आहे ते आपण अपलोड करून घेतो. तर मित्रांनो बघा इथे आता तिसऱ्या भागाचा जो शेवटचा फोटो आहे तो सुद्धा आपण अपलोड करून घेतलेला आहे. आता याला आपण सेव्ह करून घेणार आहोत. सेव्ह केल्यानंतर हा सुद्धा डाटा सक्सेसफुली तिथे सेव्ह सक्सेसफुली झालेला आहे. त्यावर आपण आता क्लिक here करून त्याला पुन्हा बघणार आहोत. तर बघा त्यावर क्लिक केल्यानंतर ते संपूर्ण जे फोटो आहे ते त्याची नावं आपल्या समोर येणार आहे आणि हे संपूर्ण फोटो मित्रांनो आपले सक्सेसफुली अपलोड झालेले आहे. तर मित्रांनो बघा तीनही भागाचे आपण जे फोटो आणि थोडक्यात वर्णन आहे ते करून घेतलेलं आहे. फोटो सक्सेसफुली आपले अपलोड झालेले आहे, सर्व माहिती आपली भरून झालेली आहे. हे भाग अ आहे, पायाभूत सुविधा अडतीस गुणांसाठी होतं. याचं संपूर्ण वर्णन आणि जे फोटो आहे ते आपण अगदी सहजपणे माहिती भरलेली आहे आणि फोटो सुद्धा अपलोड केलेले आहे. त्यानंतर दुसरा जो भाग होता शासन ध्येय धोरण अंमलबजावणी एकशे एक गुणांसाठी, यासाठी आपण एकोणवीस फोटो तिथे अपलोड केलेले आहे आणि थोडक्यात माहिती सुद्धा भरून घेतलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट जर केलं तर तिसरा जो भाग आहे भाग क शैक्षणिक संपादनूक एकूण एकसष्ट गुणासाठी होता आणि याचे सुद्धा फोटो जे आहे आणि थोडक्यात माहिती ते आपण भरून घेतलेली आहे. आता मित्रांनो सगळ्यात महत्वाचं आपलं जे काम असणार आहे ते असणार आहे याचा आता फायनलाइज. तर मित्रांनो बघा आता तीनही सेक्शनची माहिती भरल्यानंतर तिसऱ्या सेक्शन मध्ये खाली आपल्याला फायनलाइजचं बटन मिळणार आहे, त्यावर आपल्याला अगदी सहजपणे क्लिक करून घ्यायचं सर्व माहिती भरल्यानंतर. आता इथे मित्रांनो फायनलाइज करण्यासाठी आपल्याला मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक आणि मुख्याध्यापकाचं नाव लिहून घ्यायचं आहे. तर आमच्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहे सन्मान्य कुंभारे सर, त्यांचं मी इथे मोबाईल क्रमांक आणि नाव लिहून घेतो आणि त्यानंतर याला सबमिट करतो. तर मित्रांनो बघा इथे सबमिशन करण्यासाठी आपल्याला मुख्याध्यापकाचं नाव आणि मोबाईल क्रमांक लिहायचा असतो, तो मी टाकून घेतलेला आहे आणि आता सबमिटवर मी क्लिक करत आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे आणि सबमिट करून घ्यायचं आहे.
सबमिट केल्यानंतर आपली ही जी माहिती आहे ही फायनलाइज होणार आहे. तर बघा, इथे एक कन्फर्मेशन येणार आहे, आपल्याला ही माहिती सबमिट करायची आहे का, फायनलाइज करायची आहे का? तर याला सिम्पली मित्रांनो ओके करून घ्यायचं आहे आणि हे आपलं जे आहे फायनलाइज होणार आहे. तर बघा, कन्फर्मेशन याला मी ओके करतो, डाटा is फायनलाइजचा मेसेज तिथे आलेला आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेची जी माहिती आहे ती आपण अशा पद्धतीने भरून फायनलाइज केलेली आहे. फायनलाइज केल्यानंतर वर मित्रांनो बघा, आपल्याला तिथे संपूर्ण जी माहिती आहे हे संपूर्ण आता लॉक झालेली आहे, कारण आपण फायनलाइज केलेली आहे. आणि आता आपल्याला वर जर आपण बघितलं तर डाटा is finalise म्हणून तिथे दिसणार आहे हिरव्या रंगामध्ये. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली ही जी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन जो आहे याची माहिती आपण पूर्वतयारी करून संपूर्ण माहिती अगदी सहजपणे भरून घेतलेली आहे. कुठलीही आपल्याला अडचण आलेली नाही, कारण आपण याची पूर्वतयारी करून घेतलेली होती. आपण कच्ची माहिती तयार करून घेतली मित्रांनो, आपण फोटो वगैरे अगदी व्यवस्थित तयार करून घेतले, त्याचे नावं बरोबर देऊन ठेवले आणि आज आता आपल्याला माहिती भरताना कुठलीही अडचण आलेली नाही. अगदी सहजपणे आपली ही माहिती भरून झालेली आहे. मोबाईलवरून सुद्धा मित्रांनो आपली माहिती भरून होणार आहे, थोडा आपल्याला वेळ लागणार आहे. जर आपल्याकडे कॅम्प्युटर अवेलेबल असेल तर आपल्याला कॉपी पेस्ट करून अगदी सहजपणे ते भरता येणार आहे. तर बघा, माझ्या शाळेची माहिती ही फायनलाइज झालेली आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीनचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी माहिती आहे या कार्यक्रमाची ही ऑनलाईन केलेली आहे अगदी सहजपणे आणि त्याला फायनलाइज सुद्धा केलेलं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जी माहिती भरलेली आहे तर आपल्याला या याच्यामध्ये गुण किती आलेले आहे, याचा गुणदान तक्ता वगैरे कसा तयार करायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला देणार आहे. तर अजूनपर्यंत जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.